पप्पा, आतमध्ये बघा ना याच्या.
काय? तुमच्या बहीण भावाचं काय चाललंय?
हे आतमध्ये बघा.
हिने काय खाल्लंय? तोंड काय एवढं भरवलंय?
हे बघा.
काय बघू? कलिंगड कापायचंय का?
ह्याच्यामध्ये बघा.
कलिंगड कापायचंय?
हा.
काप काप कलिंगड. हं, काप. पिहू पिहू काय खाल्लंय बाबू?
सारखा. हे बघ ना.
काय खाल्लंय तू? हिने काय खायला खाल्लंय का?
काय पण खायला.
पिहू लका ह्याच्यात लका तुम्ही टुकरू टुकरू काय केलंय? काय केलंय? ओ
कृष्णाने
लका ह्याच्यात टुकरू टुकरू का हाणताय होय तुम्ही दोघ जण? एवढ्या
मी काढले.
तू खाल्लंय का?
चला कापून
काय हो की नाही? तोंड किती भरावलंय पूजा एवढ्याने.
कुणी
मी कापणार बाबा.
थांब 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 थांब, मी कापतो मी कापतो. ओके हा धर, व्यवस्थित व्यवस्थित कार्यक्रम हँडल करा. ओके बाबू. हा थांबा, या चाकू काप, चाकू काप. आणि बाबू मी कापतोय ना? हा मी कापतोय ना? मी काय वेगळं कापणार आहे का? मी पण बरोबर कापणार आहे ना? तो कापलं का नाही? मी बरोबर कापलं का नाही?
बाबा, इथं पोट दिसते अजून एक.
हा ओके दिसते ना?
हा.
आपण पहिले पिवड्याला खायला देवा, नाहीतर ते मला खाऊन टाकेन. दर बाबू, खाओ खाओ खाओ.
नाचो आधी तुम्हाला मग मला.
आता आपण थांब की हे आपण फोड्या करू की. नीट धर की मोबाईल आपा, मोबाईल नीट धर की. ओके आ धर, चल खा.
चला आपण खाऊ आता.
ओके
हा
पिहू चाकू नको घेऊ, ती खा तुझं, मी माझं खातो. कसं लागतं? हम्म कसं लागतं? कसं लागतं? पोरगी चाकू ह्याचं तोंड पुसके.
धुते की पाय.
तुझं पण दोन, ह्याचं पण दोन.
अहो सगळं सामान भरून ठेवलं जिथलं तिथं.
पिहू अगं माझं बबुल काय? ओ ओ किचनवर कोणी बसवलं तुला? गॅस पशी कोणी बसवलं? कोणी बसवलं गॅस पशी हिला? पूजा
करू देते का काय? तिथनं बसून इथं आले अलीकडे भाकरी उलट्या पालत्या करते.
चल बाबू गॅस पशी बसून या बाबू. चल चला चला. हा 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 हा. ए कृष्णा कपडे घाल, चल हिला वर घे.
बाबा मी मसाल्याच्या डब्यात टाकले नाही मसाले सगळं. होय सगळं मसाल्याच्या डब्यात सगळं मसाले टाकले.
हा
बाबा,
मी पूजाने नवा डबा आणलाय मसाल्याचा. अयो पपया तर लय पिकल्या का पूजा?
मम्मी दूध, मम्मी दूध आहे का?
सकाळी कापावं लागतं ना यांना. अयो लयच पिकले कडे. लय कर नको डबा, लय करू नको मग.
हा
मम्मी दूध,
जेवाय नाही
हम्म
मम्मी दूध आहे का?
करत आहे.
काय करते पिहू?
तीही करावं लागेल की
मम्मी, मम्मी,
नाचते का?
आपण डबा द्यावा लागेल ना. आपण गेलं काम.
मम्मी, मम्मी, दूध आहे का?
हा.
आहे का?
चलो चल पिवड्या.
दूध आहे का?
दूध.
त्याला का हानते?
दूध आहे की.
चल कृष्णा.
दूध आहे.
चल.
एकच मिनिट थांब.
चल, ते बघ कसं हानते आता बघा. चल <laughs> चल. चल पिवड्या.